प्रिय बंधू भगिनीनो, मी फादर डॉक्टर पॅट्रिक मर्सेलिन डिसोजा. आज मी लूककृत शुभवर्तमान अध्याय 2 वचन 41 ते 52 मंदिरात मुलगा येशू यावर चिंतन करत आहे. या लूककृत शुभवर्तमानातील उतार्यात लूक मंदिरात येशूच्या उपस्थितीचे वर्णन करतो, जेथे 12 वर्षाचा मुलगा असताना येशू शिक्षकांशी संवाद साधतो, शिक्षकांमध्ये बसतो, त्यांचे ऐकतो आणि त्यांना प्रश्न विचारतो हे आपण पाहतो. एकदा चिंतेमध्ये पडलेल्या पालकांनी त्यांच्या सहावीतल्या मुलाला मार्गदर्शनासाठी माझ्याकडे आणले. त्यांनी मला सांगितले की आम्ही या मुलावर खूप प्रेम करतो आणि त्याला देखील हे माहीत आहे आणि त्याचेही आमच्यावर खूप प्रेम आहे. पण आजकाल तो आम्हाला सांगत आहे की त्याला या जूनपासून बोर्डिंग स्कूलमध्ये प्रवेश घ्यायचा आहे. आम्ही त्याला अनेकदा विचारले आहे की आमच्याकडून काही चूक झाली आहे का, आम्ही असे काहीही केले आहे का की ज्यामुळे तो दुःखी झाला असेल किंवा आमच्याकडून अशी काही चूक घडत असेल ज्याकरता तो आनंदी नाही. परंतु त्याने आम्हाला सांगितले की त्याला बोर्डिंग स्कूलमध्ये जाण्याची इच्छा झाली आहे, याचे कारण आम्ही नाही आहोत, आमच्यामुळे तो बोर्डिंगसाठी जायला निघाला नाही. तर तुम्ही कृपया त्याच्या या निर्णयामागे काय कारण आहे ते जाणून घ्या आणि आम्हाला सांगा. माझे या मुलाशी बोलणे झाले आणि त्याने मला सांगितले की त्याचे पालक त्याच्यावर खूप प्रेम करतात आणि त्याची आई त्याच्याशिवाय राहू शकत नाही. त्याने मला पुढे सांगितले की त्याच्या आईवडिलांनी आणि विशेषतः त्याच्या आईने त्याच्याशिवाय जगायला शिकावं अशी त्याची इच्छा आहे. मी त्याच्याकडे आणखी विचारपूस केली आणि त्याने मला सांगितले की आणि मला समजले की या मुलाला 10वी पूर्ण करून धर्मगुरू बनण्यासाठी सेमिनरीत प्रवेश घ्यायचा आहे. त्याला खात्री होती की त्याच्या मम्मीला त्याच्याशिवाय जगणे फार कठीण जाईल. त्यामुळे त्याच्या आईने हळूहळू त्याच्याशिवाय जगायला शिकावे अशी त्याची इच्छा होती आणि त्यामुळेच त्याला बोर्डिंग स्कूलमध्ये जायचे होते. 10वी पूर्वीच्या या 4 वर्षात आईला आपल्याशिवाय जगण्याची सवय होईल असे त्याला वाटत होते. त्याचे ते उत्तर ऐकून मला आश्चर्य वाटले आणि माझ्या हृदयात मला असे वाटले की त्याला असे उत्तर देण्यासाठी खरोखरच पवित्र आत्म्यानेच प्रेरित केले होते. मग मी त्याच्या पालकांना ही परिस्थिती आणि त्यांच्या मुलाची विचारसरणी समजावून सांगितली. नंतर हळूहळू त्यांनी ते त्यांच्यासाठी आणि त्यांच्या मुलासाठी परमेश्वराची इच्छा म्हणून स्वीकारले.
हा मुलगा ज्याप्रमाणे येशूला त्याच्यासाठी परमेश्वराची हाक समजली होती आणि येशूप्रमाणे ह्या मुलाला सुद्धा ती ईश्वरी हाक स्वीकारायची होती आणि त्याचे पालन करायचे होते. येशूला देखील परमेश्वराने त्याच्यासाठी मारलेली हाक समजली होती आणि म्हणून तो जेरुसलेमच्या मंदिरात शिक्षकांसमोर राहून त्यांना प्रश्न विचारत होता आणि त्यांच्या प्रश्नांची उत्तरं देत होता. आपल्या लाडक्या मुलाला आपण नकळत मागे सोडलेले आहे असे कळल्यावर त्याच्या पालकांना काय त्रास होईल याची फारशी चिंता न करता येशू तिथे थांबला होता. प्रत्येक वर्षी येशूचे आईवडील वल्हांडण सणासाठी यरुशलेमला जात होते. जेव्हा तो 12 वर्षांचा होता तेव्हा ते प्रथेप्रमाणे सणाला गेले. पवित्र कुटुंब. येशू, मेरी आणि जोसेफ यांच्या पवित्र कुटुंबाची ही कथा आहे. जोसेफ आणि मेरी हे आदर्श पालक होते जे पवित्र लोक होते आणि ज्यांनी त्यांच्या धर्मातील सर्व धार्मिक चालीरीती आणि विधींचे पालन केले होते. या प्रसंगात आपण पाहतो की येशूचे पालक जेरुसलेमला वल्हांडण सणासाठी गेले होते, जी त्यांच्या धर्माची प्रथा आणि आवश्यकता होती. यावरून असे दिसून येते की ते त्यांच्या धर्माच्या शिकवणीचे निष्ठेने पालन करत होते. आज पवित्र कुटुंबातील सर्व सदस्य आपल्याला आपल्या धर्मातील सर्व प्रथा श्रद्धेने पाळण्याचे आमंत्रण देत आहेत. कारण खऱ्या धर्मामध्ये केवळ त्या धर्मातील विश्वास, श्रद्धेचे लेख किंवा त्या धर्माचे सिद्धांतच नसतात, तर ते विशिष्ट धर्माच्या अनुयायांना पाळाव्या लागणाऱ्या चालीरीती, धार्मिक प्रथा आणि विधी यांचाही त्यात समावेश असतो. धार्मिक प्रथा आणि विधी या कोणत्याही धर्माचे बाह्य पैलू असतात. ते धर्माच्या आतील गाभ्याचे बाह्य प्रकटीकरण आहेत. धर्माच्या आतील गाभा म्हणजे विश्वास, श्रद्धेचे लेख किंवा सिद्धांत आहेत. ते धर्माचे महत्त्वपूर्ण घटक आहेत. कोणत्याही धर्माचा खरा अनुयायी या चालीरीती आणि त्याच्या धर्माच्या बाह्य अभिव्यक्तींचे निष्ठेने पालन करतो. या अर्थाने मरिया आणि योसेफ त्यांच्या धर्माचे विश्वासू अनुयायी होते, जे त्यांनी दरवर्षी येरुशलेमला जाऊन लूकने सांगितल्याप्रमाणे दाखवून दिले होते. दरवर्षी येशूचे आईवडील वल्हांडण सणासाठी येरुशलेमला जात असत, असे लूकने आपल्याला सांगितलेलं आहे. शिक्षकासह मंदिरात मुलगा येशू. सण संपल्यानंतर त्याचे आई-वडील घरी परतत असताना मुलगा येशू येरुशलेममध्ये मागे राहिला, परंतु त्यांना त्याची कल्पना नव्हती. तो त्यांच्या सहवासामध्ये आहे असे समजून त्यांनी एक दिवस प्रवास केला. मग त्यांनी त्यांच्या नातेवाईक आणि मित्रांमध्ये त्याचा शोध सुरू केला. जेव्हा त्यांना तो सापडला नाही तेव्हा ते त्याचा शोध घेण्यासाठी येरुशलेमला परत गेले.
3 दिवसानंतर त्यांना तो मंदिराच्या प्रांगणात गुरुमध्ये बसून त्यांचे ऐकत व त्यांना प्रश्न विचारत असताना आढळला. प्रत्येकजण ज्याने त्याचे ऐकले होते ते त्याच्या समजूतदारपणासाठी आणि त्याची उत्तरे पाहून आश्चर्यचकित झाले होते. मुलगा येशू जेरुसलेमला थांबला होता तेव्हा त्याच्या पालकांनी सणानंतर परतीचा प्रवास सुरू केला होता. ते हे दाखवते की त्याच्या स्वर्गीय पित्याने त्याच्यावर सोपवलेल्या मिशनबद्दल येशूला त्याच्या आयुष्याच्या सुरुवातीपासूनच जाणीव होती आणि म्हणूनच तो जेरुसलेममध्ये मागे राहिला आणि त्याच्या आई-वडिलांनाही न कळवता, ज्यांना त्यांचा मुलगा येशू त्यांच्याबरोबर नाही हे कळल्यानंतर त्यांना काळजी वाटू लागली होती. पण येशूला त्याच्या पालकांच्या भावना आणि दुःखाची फारशी काळजी नव्हती, कारण येरुशलेममध्ये राहून तो काय करत होता याची त्याला पूर्ण खात्री होती. त्याच्या स्वर्गीय पित्याने त्याला जे करण्यास सांगितले होते ते त्याला करावे लागले. शिवाय त्याला माहीत होते की एक दिवस त्याच्या पालकांना समजेल की ही परमेश्वराची इच्छा होती जी त्याला पाळायची होती. येशू स्वतः त्याच्या पालकांना त्याच्या जीवनातील त्याच्या भूमिकेबद्दल कळवतो, जी त्याच्यासाठी स्वर्गीय पित्याने स्वतः परिभाषित केली होती. त्याच्या आईवडिलांनी त्याला पाहिले तेव्हा ते थक्क झाले आणि आई त्याला म्हणाली, बेटा, तू आमच्यासाठी असे का वागलास? तुझ्या वडील आणि मी तुला उत्सुकतेने शोधत होतो. तुम्ही मला का शोधत होता? त्याने विचारले. मी माझ्या पित्याच्या घरी असायला हवे होते हे तुम्हाला माहीत नव्हते काय? पण तो त्यांना काय सांगत होता ते त्यांना समजले नाही. म्हणून त्याच्या स्वतःच्या मार्गाने येशू त्याच्या पालकांना समजावून सांगण्याचा प्रयत्न करतो की त्याला त्याच्या स्वर्गीय पित्याने एका विशिष्ट मिशनसह पाठवले होते आणि त्याला ते मिशन पूर्ण करायचे होते, ज्यामध्ये खूप त्याग, दुःख आणि मृत्यू देखील समाविष्ट आहे. पण लूक म्हणतो त्याप्रमाणे तो त्यांना काय म्हणत होता त्यांना समजले नाही. परंतु यामुळे येशूला त्रास झाला नाही, कारण त्याला माहीत होते की जेव्हा योग्य वेळ येईल तेव्हा त्याच्या पालकांना कळेल आणि येशूचे काय होत आहे ते त्यांना पूर्णपणे समजेल. येशूच्या त्याच्या आईशी झालेल्या संवादाच्या वृत्तांतातून आपल्याला शिकवण्यासारखे, शिकण्यासारखे खूप काही महत्त्वाचे धडे आहेत, ते पुढीलप्रमाणे. 1. त्याचे ध्येय काय आहे आणि त्याच्या स्वर्गीय पित्याने त्याला काय करायला सांगितले होते हे येशूला चांगले ठाऊक होते. म्हणूनच 12 वर्षांच्या लहान वयातही तो त्यांच्याकडून अपेक्षित असलेल्या गोष्टी करू शकतो, करायला लागतो. आपणही येशूप्रमाणे आपल्या वैयक्तिक प्रार्थना, परमेश्वराशी संवाद आणि पवित्र आत्म्याच्या मदतीने परमेश्वराने आपल्यासाठी कोणती भूमिका तयार केली आहे हे शोधून काढले पाहिजे आणि आपल्याला ती भूमिका कळल्यापासून ती भूमिका जगण्याचा प्रयत्न करणे आवश्यक आहे.
3. येशू जेरुसलेममध्ये का राहिला होता याचे कारण त्याच्या पालकांना समजून सांगतो. तो त्याच्या आईला विचारतो, मी माझ्या वडिलांच्या घरी असणे आवश्यक आहे असे तुला माहीत नव्हते का? आपण देखील आपल्यासाठी परमेश्वराची आज्ञा आणि योजनांचे पालन करत असताना आपण जे करत आहोत ते का करत आहोत हे लोकांना समजावून सांगण्यास आपण तयार असले पाहिजे. पुष्कळ लोक आपल्याला समजणार नाहीत जेव्हा ते आपल्याला काही गोष्टी करताना पाहतील जे त्यांच्यासाठी एक गूढ असेल. परंतु आपण आपल्या कृती आणि आपले शब्द लोकांना समजावून सांगण्याचा प्रयत्न करण्यापूर्वी आपल्याला परमेश्वराने आपल्याविषयी आपल्यासाठी तयार केलेल्या भूमिकेची जाणीव असणे आवश्यक आहे. आपली सर्व कृती आणि शब्द लोकांना स्पष्टपणे आणि योग्यरित्या समजावून सांगू शकू. परमेश्वराने आपल्यासाठी तयार केलेल्या भूमिकेची जाणीव होण्यासाठी, त्याबद्दल खात्री बाळगण्यासाठी आपल्याला प्रार्थना, ध्यान आणि शुभवर्तमानाचे वाचन आणि अहवालानुसार येशूच्या शब्दांवर चिंतन करून प्रभूसोबत बराच वेळ घालवला पाहिजे. 3. येशू त्यांच्यासोबत प्रवास करत नाही हे समजल्यावर त्याच्या पालकांना काय त्रास होईल याची त्याला फारशी चिंता नव्हती. परंतु त्याने मंदिरात शिक्षकासोबत राहून त्यांच्याशी संभाषण केले आणि त्यांना काही गोष्टी शिकवल्या. आपण देखील आपल्या कुटुंबातील सदस्यांची अवाजवी काळजी न करता येशूने आपल्यावर सोपवलेले कार्य पूर्ण करण्यासाठी लक्ष केंद्रित केले पाहिजे. ज्याने आम्हाला त्याच्या द्राक्षमळ्यामध्ये काम करण्यासाठी बोलावले आहे त्याला आमच्या पालकांची आणि कुटुंबातील सदस्यांची काळजी घेण्यासाठी काहीतरी मार्ग सापडेल. याशिवाय येशूचे अनुकरण करणे म्हणजे आपला वधस्तंभ घेऊन पुढे जाणे. आपल्या आईवडिलांना आणि आपल्या कुटुंबातील सदस्यांना जेव्हा आपल्या मदतीची खूप गरज असेल तेव्हा आपण त्यांची सेवा केली पाहिजे. परंतु त्याचवेळी आपण हे समजून घेतले पाहिजे की येशू हे आपले पहिले प्राधान्य आहे आणि आपण कधीही येशूच्या आणि आपल्यामध्ये, येशूमध्ये आणि आपल्यामध्ये, आपल्या दोघांमध्ये कोणीही येऊ देऊ नये. अगदी आपले पालक किंवा आपले प्रियजनसुद्धा येशू आणि आपण ह्यांच्यामध्ये येता कामा नये. येशूने आपल्या शिष्यांना सांगितले, जर कोणी माझ्याकडे येतो आणि स्वतःच्या वडिलांचा, आईचा, पत्नीचा आणि मुलांचा आणि भाऊ बहिणींचा, होय स्वतःच्या जीवाचाही द्वेष करत नाही तर तो माझा शिष्य होऊ शकत नाही. आणि ज्यांनी त्याचे ऐकले ते सर्व त्याच्या समज आणि त्याच्या उत्तरांनी आश्चर्यचकित झाले. लूक सांगतो, ज्याने त्याचे ऐकले ते सर्व त्याच्या समजूतदारपणाने आणि त्याच्या उत्तराने थक्क झाले. आपल्यासाठी परमेश्वराची योजना पाहून लोक आश्चर्यचकित होतील. मग तो त्यांच्याबरोबर नाझरेथात गेला आणि त्याच्या आज्ञा पाळत राहिला. आपण येशूप्रमाणे आज्ञाधारक आणि आज्ञाधारक असणे आवश्यक आहे. लूक सांगतो की येशू नेहमी आपल्या आईवडिलांचा आज्ञाधारक होता. तो आम्हाला सांगतो की येरुशलेम मंदिरात त्याच्या पालकांना तो सापडल्यावर तो मंदिरात का थांबला होता याचे कारण तो त्यांना सांगतो. पण त्याच वेळेला जेव्हा त्यांनी त्याला त्यांच्याबरोबर जेरुसलेमला परत जाण्यास सांगितले तेव्हा तो त्यांच्या मागे गेला आणि आज्ञाधारकपणे त्यांच्याबरोबर नाझरेथामध्ये जाऊन राहिला आणि त्यांच्या आज्ञा पाळत राहिला. आपण जिथे जिथे काम करत असतो तिथे तिथे आपले पालक, आपले शिक्षक, आपल्या वरिष्ठांचे आणि आपली काळजी घेण्यासाठी परमेश्वराने नियुक्त केलेल्या लोकांचा आज्ञाधारक असणे आवश्यक आहे. पण त्याच्या आईने या सर्व गोष्टी आपल्या हृदयात साठवल्या होत्या. आपल्या हृदयात सर्व गोष्टींचा संग्रह करणे या वाक्यांशाचा अर्थ आपण आपल्या जीवनात काय अनुभवलेले आहे हे समजून घेणे आणि त्या अनुभवातून काहीतरी शिकणे असं आहे. नाझरेथला परतण्याच्या प्रवासादरम्यान आपला मुलगा गमावल्याची आणि नंतर जेरुसलेमच्या मंदिरात त्याला सापडण्याची ही घटना मेरीसाठी खरोखरच एक उल्लेखनीय अनुभव होती. आणि तिने जे अनुभवले होते आणि आपल्या मुलाने तिला जे सांगितले ते ऐकून ती आश्चर्यचकित झाली होती. म्हणून जेव्हा लूकने अहवाल दिला आहे की त्याच्या आईने सर्व गोष्टी तिच्या हृदयामध्ये साठवल्या होत्या, तेव्हा तो आपल्या वाचकांना जे काही सांगू इच्छितो ते म्हणजे मेरीने नुकतेच जे पाहिले त्याचा अर्थ समजून घेण्याचा प्रयत्न केला. त्यातून तिने मौल्यवान मूल्य काढले. या अनुभवातून तिने काही महत्त्वाचे धडे पण शिकून घेतले. मरिया आपल्याला आपल्या जीवनातील विविध अनुभव आणि समस्या समजून घेण्यासाठी आणि त्या प्रत्येक अनुभवातून मौल्यवान धडे घेण्याचा प्रयत्न करण्यासाठी आमंत्रित करत आहे की जेणेकरून आम्ही आपल्या जीवनासाठी परमेश्वराची रचना, योजना समजावून घेऊ शकू आणि सकारात्मक आणि फलदायी प्रतिसाद देऊ शकू. प्रिय मित्रांनो, बंधू भगिनींनो, आपण माझा हा व्हिडिओ आणि हे चिंतन शांतपणे ऐकले, पाहिले, त्याबद्दल मी तुमचा ऋणी आहे. जर तुम्हाला माझ्या या चिंतनाबद्दल काही टिप्पणी करायच्या असतील तर किंवा काही तुम्हाला सूचना करायच्या असतील तर कृपया मला माझ्या व्हॉट्सअप क्रमांक 7030444934 यावर मोकळ्या मनाने लिहा आणि संपर्क साधा. कृपया हा व्हिडिओ आणि चिंतन तुमच्यावर प्रेम करणाऱ्या सर्वांना पाठवा की जेणेकरून त्यांनाही याचा फायदा होऊ शकेल. माझे यूट्यूब चॅनल आहे ज्यावर तुम्ही माझे सायको स्पिरिच्युअल म्हणजे मानसोध्यात्मिक विषय असलेले व्हिडिओ पाहू शकता, जे तुम्हाला वैयक्तिकरित्या आणि तुमच्या कुटुंबातील सदस्यांना, मित्रांना आणि जवळच्या व्यक्तींना आणि प्रियजनांना मदत करतील. कृपया माझ्या चॅनलला पुरस्कृत करा आणि तुमच्या सर्व संपर्कांना सांगा, विनंती करा की त्यांनी माझ्या चॅनलला पुरस्कृत करावे. माझ्या चॅनलचे नाव आहे फादर डॉक्टर पॅट्रिक डिसोजा. अतिशय महत्त्वाचे, तुमच्या मानवी व्यक्तित्वाचे संवर्धन करण्यासाठी, करिअर मार्गदर्शनासाठी, बायबल संबंधी, आध्यात्मिक, मनोवैज्ञानिक, शैक्षणिक, सामाजिक, वैयक्तिक किंवा कौटुंबिक जीवन, नातेसंबंधातील समस्या व गैरसमज आणि वैवाहिक जीवनाशी संबंधित कुठल्याही विषयावरील शंका दूर करण्यासाठी तुम्ही वैयक्तिक मार्गदर्शनासाठी माझ्याशी संपर्क साधू शकता. शैक्षणिक संस्थांचे मुख्याध्यापक आणि व्यवस्थापक मला सहभागींच्या मानवी व्यक्तित्वाच्या विविध पैलूंच्या संवर्धनासाठी विविध सत्र आयोजित करण्यासाठी मला आमंत्रित करू शकतात. त्याचप्रमाणे चर्चमधील प्रमुख धर्मगुरू आणि विविध संस्थांचे संचालक देखील त्यांच्या देखरेखीखाली असलेल्या लोकांसाठी मानवी व्यक्तित्व संवर्धन कार्यक्रम आयोजित करण्यासाठी मला आमंत्रित करण्याचा विचार करू शकतात. ज्यांना कन्फेशन करायचं आहे ते माझ्याशी संपर्क साधू शकतात. आता मी तुमच्यासाठी प्रार्थना करतो. हे स्वर्गीय पित्या, जे हे मनन ऐकत आहेत आणि ते पुढे पाठवत आहेत त्यांना आशीर्वाद दे. त्यांना नेहमी पवित्र, निरोगी आणि आनंदी ठेव. त्यांच्या सर्व इच्छा, आकांक्षा, स्वप्न तुझ्या इच्छेप्रमाणे पूर्ण कर. आमेन. आभारी.